एका कुटुंबाकडे पाळीव प्राणी कुत्रा असतो. तो कुत्रा एक नाही पती पत्नीवरती न भुंकता दुसऱ्यांवरती भुंकायचा असतो. शेजारी त्यांना खूप त्रास होत असे. शेजारी त्यांच्याकडे कंप्लेंट घेऊन येतात. कंप्लेंट झाल्यानंतर ना त्यांच्यामध्ये थोडी बाचाबाची होते. त्यावरती ते शेजारी एक नाही त्यांना सुनावून जातात. सुनावून गेल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी सकाळी शेजाऱ्यांना समजतं की त्या माणसाचा खून झालेला आहे. परंतु तिथे फक्त आधी भांडणाचा आवाज आला आणि नंतर न मग बंदुकीचा आवाज आला. ह्यावरती काही समजत नाही. मग थोड्या वेळाने पोलिसांना फोन केला जातो आणि तिथे पोलीस येतात. पोलीस आल्यानंतर न संशयित लोकांवरती ते चौकशीला सुरुवात करतात. चौकशीला सुरुवात केल्यानंतर असं समजतं की की त्या मृत्यू पडलेल्या माणसाची बायको बाहेर गेली होती, तिला काहीच माहीत नव्हतं. तर दुसरा शेजारी होता, त्याचं कालच भांडण झालं होतं. तो शेजारी म्हणतो, मी अगोदर भांडणाचा आवाज ऐकला आणि नंतर न गोळीचा आवाज ऐकला. माझं भांडण झालं आहे, परंतु मी त्याला मारलं नाही. तुम्हाला कोणी मारलं आहे असं वाटतं या दोघांपैकी?